नमस्कार मंडळी, SIYA ANI MAJHI रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण आम्रखंड ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हे दही घेतलेलं आहे. हे दही कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याचं पाणी निथळून घेतलं आहे. आंब्याचा रस, पिठी साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची घेतली आहे. आता हे दही आपण एका चाळणीवर घेणार आहोत आणि याला चांगलं असं चाळणीतून गाळून घेणार आहोत, जेणेकरून अशा गाठी गाठी राहणार नाही, आपलं मऊ असं दही होईल आणि आम्रखंड छान होईल. त्यासाठी आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एका आंब्याचा रस घालून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगला असा चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आता यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालून घेतली आहे आणि याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे फेटून फेटून. आता यामध्ये आपण वेलची पावडर घेऊया. आता याला फेटून घ्यायचं आहे वेलची पावडर घातल्यावर. SIYA ANI MAJHI रेसिपीला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आता डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान असं झालं आहे, खूप मऊसूद झालं आहे, रेडीमेडसारखंच झालं आहे. हे होममेड आहे पण. आता यावर आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात आणि छोटे छोटे आंब्याचे काप घालून घेणार आहोत. तयार आहे आपलं आम्रखंड, नक्की ट्राय करा.